त्यामुळे माझी विनंती आहे, रोज न्यायालयात जा, ही योजना कशी थांबवता येईल याचे प्रयत्न करा, आम्ही निवडून आलो तर योजना थांबवून टाकू असं म्हणणं. बघा, कधीही राजकारणामध्ये एखाद्याने विकासाची एखादी रेषा उमटवली तर त्यापेक्षा मोठी रेषा उमटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्याची रेषा पुसण्याचा प्रयत्न हा एक प्रकारे जनतेशी द्रोह आहे. विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाही. पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. त्या काळामध्ये मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात येऊन लोकांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेतलं. हे मोठा अग्रलेख लिहितात आणि सांगतात लगेच फासावर लटकवा. हे अग्रलेख लिहून जेव्हा तेलंगणामध्ये ज्या प्रकारचं एन्काउंटर झालं होतं त्याचं समर्थन करतात. एक प्रकारे पोलिसांचं मनोबल कसं खच्ची होईल हा प्रयत्न विरोधकांचा चाललेला आहे. आणि इथे मात्र आपल्या पोलिसांवर गोळी चालवल्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळी चालवली तर पोलिसांवरही प्रश्नचिन्ह उभं करतात. मला त्यांच्या टीका ऐकल्यानंतर अतिशय वाईट वाटतं. आणि बघा, ही गोष्ट जी हायकोर्टाने सांगितलेली आहे, कोणीही असो, कोणालाही त्या ठिकाणी मृत्यूनंतर त्याचा अंत्यविधी देणं ही सरकारची संवैधानिक जबाबदारी आहे. तो प्रचंड समाधान आहे. आणि ज्यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रतिसाद आमच्या बहिणी आम्हाला देतात त्यावेळेस खूप मनापासून आनंद वाटतो. खरं म्हणजे आम्हाला खूप गोष्टी अजून करायच्या आहेत. जेवढ्या जास्तीत जास्त गोष्टी आम्ही करू शकू तेवढा आमचा प्रयत्न असणार आहे. कारण विकसित भारताकरता आणि विकसित महाराष्ट्राकरता आपल्याला आमच्या महिलांचा विकास हा सर्वात महत्त्वाचा आहे. याला काही कालावधी निश्चितपणे लागेल, पण राज्य सरकारने त्या दिशेनं एक दृढ पाऊल उचललेलं आहे. बघा, कधीही राजकारणामध्ये एखाद्याने विकासाची एखादी रेषा उमटवली तर त्यापेक्षा मोठी रेषा उमटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्याची रेषा पुसण्याचा प्रयत्न हा एक प्रकारे जनतेशी द्रोह आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, रोज न्यायालयात जा, ही योजना कशी थांबवता येईल याचे प्रयत्न करा, आम्ही निवडून आलो तर योजना थांबवून टाकू असं म्हणणं. मी माहिती घेतली, आजची घटना नाही आहे, ही कालची घटना आहे. त्या महिलेचं काय म्हणणं होतं, तिने कशाकरता ते केलं हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. एखाद्या उद्विग्नतेनं तिने ते केलं का, काही तिची व्यथा आहे का, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. ती व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू. विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे. पण एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ. जे काय असेल. आता माझं म्हणणं एवढंच आहे की ही जी कुठली महिला आली होती या महिलेची व्यथा आम्ही समजून घेऊ. माझ्या काळामध्ये मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात येऊन लोकांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेतलं. शेवटी आपल्या मंत्रालयामध्ये आपण सगळ्यांना एंट्री देतो, कुठली अडवणूक आपल्या मंत्रालयामध्ये नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये कधी लोक पहिल्या मजल्यावरून जाळीवर उडी मारतात, कधी लोक त्या ठिकाणी रोष प्रकट करतात. याचा अर्थ ते काही आपले विरोधक आहे असं नाही आहे, त्यांच्या काही अडचणी असतात, त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो. उद्या सुरक्षेच्या नावाखाली आपण जर मंत्रालयाचे दरवाजे बंद केले, हा हे ठीक आहे की ज्यावेळेस थ्रेट असते, आपल्याला क्रेडिबल एखादा त्या ठिकाणी इनपुट मिळालेला असतो, त्यावेळी आपण त्याच्यावर जास्तीत जास्त सुरक्षा ठेवतो. देशाचे गृहमंत्री आणि आमचे नेते अमित शहाजी हे संपूर्ण महाराष्ट्राचा विभागवार दौरा करतायत आणि कार्यकर्त्यांशी संवाद करतायत. आता केवळ मुंबई आणि कोकण विभाग त्यांचा राहिलेला आहे. जवळपास 1 तारीख त्याची फायनल होते. 1 तारखेला ते मुंबई आणि कोकणातल्या कार्यकर्त्यांशी संवाद करतात. बघा, पहिल्यांदा तर विरोधक काय म्हणतात याच्याशी मला घेणं देणं नाही, कारण हे इतके दुटप्पी लोक आहेत. हे मोठा अग्रलेख लिहितात आणि सांगतात लगेच फासावर लटकवा. हे अग्रलेख लिहून जेव्हा तेलंगणामध्ये ज्या प्रकारचं एन्काउंटर झालं होतं त्याचं समर्थन करतात आणि इथे मात्र आपल्या पोलिसांवर गोळी चालवल्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळी चालवली तर पोलिसांवरही प्रश्नचिन्ह उभं करतात. एक प्रकारे पोलिसांचं मनोबल कसं खच्ची होईल हा प्रयत्न विरोधकांचा चाललेला आहे. आणि बघा, ही गोष्ट जी हायकोर्टाने सांगितलेली आहे, कोणीही असो, कोणालाही त्या ठिकाणी मृत्यूनंतर त्याचा अंत्यविधी देणं ही सरकारची संवैधानिक जबाबदारी आहे. तो व्यक्ती आपल्याला आवडणारा नसला, चालणारा नसला, समाज विघातक असला तरी ते करावं लागतं. त्याच्यामुळे कोर्टाने जे सांगितलं आहे त्यानुसार प्रशासन कारवाई करेल.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.